नदी डोंगरातून खाली उतरली की जो विस्तीर्ण प्रांत नदीभोवती तयार होतो त्याला मावळ म्हणतात. मराठीत याच भूरचनेला खोरे देखील म्हणतात. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यातील जे 12 मावळ आहे त्यापैकी आज आपण पवना नदीच्या खोऱ्यातील अर्थात पवन मावळातील मोरगिरी या किल्ल्याला भेट द्यायला चाललो आहोत. पवना ही या भागातील मुख्य नदी. या नदीवरूनच या भागास पवन किंवा पौन मावळ हे नाव पडले. या मावळाचे संरक्षण करण्यासाठी उत्तुंग असे लोहगड, विसापूर, तुंग, तिकोना आणि हा मोरगिरी किल्ला देखील आहे. हे सर्व गड किल्ले आपल्या छातीचा कोट करून या मावळाचे संरक्षण करत आलेले आहेत. तर चला आज आपण जाऊया मोरगिरी किल्ल्याला भेट द्यायला. जांभुळणे हे मोरगिरी किल्ल्याच्या पायथ्याचे गाव. या गावाच्या पाठीमागे एक डोंगर उभा आहे. या डोंगरासमोर उभे राहिल्यावरती डोंगराच्या उजव्या बाजूला अजून एक डोंगर दिसतो. या दोन डोंगरांच्या मधील खिंडीतून डोंगरावर चढणारी मळलेली वाट आहे. डोंगरधारेवरून दाट झाडीतून साधारण 15 मिनिटे चढल्यावर कारवीचे रान लागते. हे रान पार केले की आपण पठारावरती पोचतो. गावातून साधारण अर्ध्या तासात आपण या पठारावर पोचतो. पठार लांबलचक पसरलेलं आहे. छोटा डोंगर दिसतोय आणि ही मधली घळ दिसती. या घळीतून आपण पहिले याच्या पलीकडे असलेल्या एक छोट्याशा झोपडीपाशी हॉटेल आहे एक, म्हणजे झोपडी आणि हॉटेल एकच आहे. तिथून मोरगिरीचा आपल्याला बोर्ड दिसतो. त्या घळीत आल्यानंतर इथून वरती या पठारावरतून सरळ सरळ चालत या साईडला यायचं आणि या पठारावरतून पुढे जात राहायचं. ती डाव्या साईडला मोरगिरी किल्ल्याकडे चाललोय. डोंगर डावीकडे आणि दरी उजवीकडे ठेवत पठारावरून साधारण अर्धा तास चालत गेल्यावर मोरगिरीच्या कातळटोपी खाली येतो. इथून वाट खड्या चढाईची आहे. पहिल्या टप्प्यात दाट झाडीमुळे सावली आहे आणि त्याच्या दुसऱ्या टप्प्यात कारवीच्या रानातून वाट लागते. हा टप्पा अर्ध्या तासात पार पाडल्यावरती आपण किल्ल्याच्या कातळ भिंतीपाशी पोहोचतो. गडाच्या शेवटच्या टप्प्यात आलो आहे. इथे जरा चढचा रस्ता एकदम आणि घसरायची शक्यता आहे आणि बाजूला थोडासा एकदमच दरी लागती. आणि इथे वरच्या शेवटच्या टप्प्यामध्ये आपल्याला रॉक पॅच लागतो एक, जिथे दोरीची व्यवस्था केली वरती जाण्यासाठी, ती पार करण्यासाठी. रॉक पॅच चढून वरती आलो आहे आपण.
आणि हा आता सगळा पवना जलाशयाचा परिसर, तुंग किल्ला आणि खाली हे पठार. कातळात खोदलेले पाण्याचे टाकेत, ते पण एक दोरी लावली आहे. आपण पॅच पार करून आणि शिडी चढून वरती जायचं आहे. आणखी एक रॉक पॅच जर चढून आलो, तिथे जाकमाता देवीचं तांदळ आहे. आणि हा आपण आत्ता इथला रॉक पॅच चढून आलो आहे. दोरी पण इथे पण लावलेली आहे. आणि आता ही जिना चढून वरती जायचं आहे.
किल्ल्यावरती पोहोचल्यानंतर किल्ल्यावरचा ध्वज आणि दोन पाण्याचे टाके पाहायला मिळतात. गडाचा माथा फार काही विस्तृत नाही आहे आणि तिथे जास्त जागाही नाही आहे, परंतु इथून दिसणारा प्रदेश हा फार विस्तृत प्रदेश आहे, त्यामुळे हा टेहळणीचा किल्ला असावा. इथून आपल्याला तुंग किल्ला, त्याशिवाय त्याच्या पाठीमागे असलेला लोहगड, विसापूर आणि तिकोनाही नजरेस पडतो. शिवाय पवना जलाशयाभोवती असलेले जे छोटे छोटे गावं आहेत ते देखील नजरेस पडतात. शिवाय पाठीमागे रायगडचा काही परिसर आणि कोरीगड, तसेच भुशी धरण, मुळशी तालुक्यातला काही भाग हा पण नजरेसच्या टप्प्यात येतो. किल्ला एक अपरिचित किल्ला आहे आणि किल्ल्यावरचे जे दोन रॉक पॅच आणि जिन्याचा चढण्याचा जो अवघड पॅच आहे त्यामुळे किल्ल्यावरती फार लोक भिरकत नाही. परंतु किल्ल्यावरून जे दृश्य आपल्याला दिसते ते अगदी सुंदर आहे. त्यामुळे नक्कीच या किल्ल्याला एकदा भेट द्या.